नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता वाजलेले अकरा आणि माझं उरकलेलं आता कितीही लवकर उठलं ना आणि उरकायचा प्रयत्न केला ना तर अजिबात उरकत नाही. तर मी दोन दऱ्या कपडे धुतलेले आहे. एवढी कपडे असतात ना, स्वेटर वगैरे चार दिवसाला व्यवस्थित जे स्वेटर धुवायला असतात आणि ते मळतात, त्यामुळे मातीत वगैरे असतात. आणि त्यानंतर आता मी चाललेलो आहोत गव्हावरती औषध मारायला, कारण की मग औषध मारायला बराच वेळ जाईल. त्यानंतर मग आल्यानंतर मग गुरांना गवत चारा वगैरे काढावा लागत असतो. तर मका दारासमोरच आहे, त्यामुळे मग एवढं लांबून काय आणायची गरज नाही आहे. आणि त्याच्या अगोदर गवत वगैरे आणून ठेवलेलं आहे. तर मका जवळ असली ना तर तो कापायचा कंटाळा येतो, लांबून पटकनी माणूस आणून घेतो चारा सकाळ सकाळ घाई गडबडी किती काम असलं तरी पण.
तर आता आम्ही आलेलो आहे गव्हाला औषध मारायला. ते बघा एवढा गहू आहे, त्याला तणनाशक मारायचे औषध. आणि इथं बादली आणि किटली, किटली घरूनच आणली होती, बादली इथे घेतली. तर आता किटली आणि घेऊन जायचं औषध खालच्या वावराला ती मारायची, मग नंतर इथं. तर मोटर चालू केली. सकाळी आठ ते चार आम्हाला लाईट आहे दिवसाची, त्यामुळे एक फायदाच झालेला आहे. केव्हा पण मोटर चालू करा, आठ वाजता लाईट येते, चारला जाते. हे बघा, तर मकाला पाणी सोडले, तरी पण मका भरायलाच आलेली होती. पाणी घेऊन जायचं खांद्यामध्ये येतं. बघा किटली भरून आणली. त्यानंतर इथं औषध आहे, पाण्याची बाटली. इकडे यांचं चाललंय औषध मारायचं. बसले किटली.
लाईट गेली तर मग पाणी नाही आहे जवळ, त्यामुळे मग मी ना किटली आणि बादली दोन्ही भरून ठेवलं होतं. म्हणजे दोन पंप होतील एका किटलीमध्ये, एक पंप भरत असतो आणि एका बादलीमध्ये पंधरा लिटरचा पंप. त्यांचं चाललं औषध मारायचा. खालच्या वावराला ना हे म्हणले मी मारीन, वरच्या वावराला तू मार. त्यानंतर मग यांना म्हणलं मी मारते. तर आता वरती आलेलो आहोत, जवळ पाणी पण जवळ होतं, त्यामुळे दोन बादल्या भरून ठेवल्या आणि ते तीन पंप काय औषधं लागलेले आहे प्रत्येक वावराला, खालच्या वरच्या. तिथे मग चाललेलं औषध मारायचं. मग औषध मारून आल्यानंतर मग घरी येऊन पहिली मका कापून घेतली, कारण घरी गेलं कंटाळा येईन म्हणून मी विळा वगैरे काही वावरतच होता, त्यामुळे पटकन मका कापून मग नेऊन ठेवावी म्हणलं. तेवढी मका कापून घेतली, तर दोन कोवळं नेऊन ठेवलं होतं कुटीपाशी. संध्याकाळच्यासाठी एवढी मका कापून ठेवलेली आहे, म्हणजे सकाळसाठी, संध्याकाळी कुटी करून मग सकाळसाठी ठेवायची. आणि मग त्यानंतर मग किचनमध्ये आले, मध्ये काही शूट वगैरे केलंच नाही.
काय खाती ग डम्मा? मध, झाडाचा मध काढलेला आहे. इथं कप खाऊन एवढा उरलेला आहे.
आणि खाते आता ताटात पूर्ण असा मध. बघा, थंडीमुळे जास्त हे झालाय छान असा. जेवायला घ्यायची, कालवण गरम करायला इथल्या कांदा चिरायचे, पण मनाने भांडी मोकळी करावा, भरून ठेवाय. आवडतो का तुला? काय नाही आवडत सांग आधी. सगळंच आवडत.